पुण्यातील धनाढ्य बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलाने मद्यसेवन करून अत्यंत वेगात चालवत असलेल्या पोर्श कारने धडक दिल्याने एक युवक आणि एका युवतीचा हकनाक जीव घेतला. या गंभीर गुन्ह्याच्या पोलीस तपासात नियमित नवीन धक्कादायक खुलासे होत आहेत. घटनेच्या वेळी अल्पवयीन मुलाबरोबर कारमध्ये असलेल्या ड्रायव्हरने येरवडा पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीवरून बांधकाम व्यावसायिक सुरेंद्र अगरवाल म्हणजेच अल्पवयीन मुलाचे आजोबा आणि विशाल अगरवाल म्हणजेच अल्पवयीन मुलाचे वडील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यानुसार पोलिसांनी सुरेंद्र अगरवाल यांना अटक केली असून विशाल अगरवाल आधीच न्यायालयीन कोठडीत आहेत. अगरवाल यांच्याकडे काम करत असलेल्या ड्रायव्हरने दिलेल्या फिर्यादीत म्हणले आहे की, दिनांक 19/5/2024 रोजी रात्री ते दिनांक 20/5/2024 रोजी दरम्यान येरवडा पोलीस स्टेशन येथून मी माझ्या घरी जात असताना सुरेंद्र अगरवाल यांनी मला पोलीस स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर त्यांच्याकडे बोलावून घेऊन धमकी देऊन माझ्या इच्छेविरुद्ध त्यांच्याकडील गाडीमध्ये बसवून bramha suncity येथील त्यांच्या बंगल्यात आणून सुरेंद्र अगरवाल आणि विशाल अगरवाल यांनी आपापसात संगनमत करून मला धमकी दिली आणि माझा मोबाईल काढून घेतला. त्यांच्या बंगल्यामध्ये बेकायदेशीर लपवून ठेवण्याच्या उद्देशाने मला डांबून ठेवले. त्यांच्या मुलाने केलेला गुन्हा स्वतःवर घे आणि त्याबाबतीत कोणाशी बोललास तर याद राख, अशी धमकी दिल्याचेही चालकाने तक्रारीत नमूद केले आहे. याच संदर्भात तातडीची पत्रकार परिषद घेऊन पुणे पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी सविस्तर माहिती दिली.
त्या दिवशी रात्री ज्यावेळी हे घटना घडला त्यावेळी ड्रायव्हरवर दबाव आणण्यात आला होता की त्यांनी स्वतः त्यांच्या अंगावर या केसची जबाबदारी घ्यावी. इनिशियल ज्यावेळी ते पोलीस स्टेशनला आला होता त्यांनी फर्स्ट बयानमध्ये ड्रायव्हरनी पण तसेच सांगितले होते, परंतु त्यावेळीचे पोलीस अधिकाऱ्याने सर्व गोष्टीची खात्री केल्यानंतर मुला गाडी चालवत आहे अशा खात्री झाली होती, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. ड्रायव्हर त्याचे नंतर पण पोलीस स्टेशनला हीच आग्रह धरून बसला होता की ते गाडी ते चालवत होता. रात्री 11 वाजताचे सुमारास ड्रायव्हरला पोलीस स्टेशन वरून सोडण्यात ज्यावेळी आला त्यावेळी आरोपी यामध्ये त्यांना ते घरी जात असताना त्यांना थांबवला आणि त्यांनी त्यांचे गाडीमध्ये बसून त्यांचे घरी घेऊन गेले आणि आरोपींनी त्यांच्याकडूनचे मोबाईल त्यांचे ताब्यात ठेवला आणि यांना त्यांचे घरी डांबून ठेवला. त्यांना कोणाशीही बोलायचे नाही, कुठेही जायचे नाही, आम्ही जसे सांगतो तसेच तुम्हाला बयान द्यायची, अशा प्रकारचे आरोपी त्यांच्यावर दबाव टाकत होता. पुढच्या दिवशी त्यांची बायको आणि इतर फॅमिली मेंबर्स हे घरी आल्या नसल्यामुळे शोधत शोधत ते त्यांचे आरोपीचे घरी पोहोचले आणि तिथे त्यांनी ओरडाओरडा करून शेवटी यांना तिथून घेऊन गेले. याचे नंतर हे ड्रायव्हर अत्यंत भीतीचे वातावरणात होता. परवा त्यांना शोधून crime branch आणण्यात आला होता आणि त्यांचे बयान घेण्यात आली होती आणि काल काही बयानमधला काही गोष्टी प्राथमिक कोरोबरेट करण्यात आली आणि नंतर काल गुन्हा 342, 365 आणि 368 रॉंगफुल कन्फाइनमेंट, किडनॅपिंग, एबडक्शन आणि दमदाटी अशा प्रकारचे गुन्हा दोन आरोपी विरुद्ध दाखल करण्यात आलेली आहे. एक आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे, त्यांना आज कोर्टात प्रोड्यूस करण्यात येते. दुसरा जे आरोपी आहे ते सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये असल्यामुळे त्याचे प्रोसिजर करून त्यांना ताब्यात घेण्याची कारवाई करण्यात येईल. तुमचे अंगावर घ्या, तुम्हाला भरपूर गिफ्ट देऊ, बक्षीस देऊ, जे तुम्ही मागणार ते आम्ही देऊ. तुम्ही बोलले काही दुसरा काही हे केले पहिले ते झाला, नंतर ते काही तुम्ही वेगळा बोलले, काही वेगळा स्टँड घेतले तर तुम्हाला बघून घेऊ, तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे त्यांना धमकी देण्यात आली. आता पूर्ण संपूर्ण हे आज सकाळी घटनास्थळ पंचनामा पण स्पॉटचे झालेली आहे. आता आज त्याचे प्रोड्यूस करून PCR घेऊन मोबाईल फोन्स आणि इतर जे काही रिकव्हरी त्यांच्याकडून करायचे त्याचे प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. घटनास्थळ पंचनामा करावा लागते, तर ती घटना कोणती होती त्याची निश्चित करणे गरजेचे असते. म्हणून ते कोणता कमऱ्यात त्यांना डांबून ठेवण्यात आला होता, कोणती गाडीनी ते घेऊन गेले होते, ते सगळे तिथे बघण्यात आले. आता कस्टडी नंतर जे रिकवर करायचे त्यांचे फॉर एक्झाम्पल कपडे होते जे ते काही कंपनीचे नावाची काही युनिफॉर्म सारखे ते कपडे घातला होता. ती नंतर ज्यावेळी बायको ओरडाओरडा करून त्यांना सांगितले की हे कंपनीचे कपडा तुम्ही सोडा, इथे तुम्हाला हे घालायचे नाही, आता आता तुम्ही आमच्या सोबत चला, अशा म्हणून ते भरपूर काही गोष्टी तिथून रिकव्हरी करायची. कधी नाही ड्रायव्हर म्हणतात की आम्ही चालवतच नव्हते, आमची काही हेच नव्हती, आम्हाला जबरदस्ती ते आम्ही दाखवून आणि दबाव तंत्राचे वापर करून ते करत होते. ते नाही हे झाला. मी सुरुवातीला दबावमध्ये स्टेटमेंट दिले होते पोलीस स्टेशनला, नंतर पोलिसांचे लक्षात आला होता, मी अत्यंत घाबरले होते. परंतु त्याचे नंतर ज्यावेळी त्यांनी डांबून ठेवला आणि ते जबरदस्तीने घेऊन गेला, ते त्यांच्या मानसिक धक्का होती अशा प्रकारची बयान आणि प्राथमिक जी चौकशी कोरोबरेटिव्ह एव्हिडन्सची बघण्यात आली, त्याच्यानंतर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात आली. बेसिकली जे सुरुवातीला वरिष्ठ अधिकारी यांना कळवणे, तात्काळ त्यावेळी घटनास्थळवरूनच त्यांना पोलीस स्टेशनला न आणता हॉस्पिटलला घेऊन जाणे, अशा प्रकारची जी सुरुवातीला जे दुर्लक्ष झालेली आहे आणि ओव्हरऑल जे त्यांचे पूर्ण कंडक्ट होता ते योग्य नसल्यामुळे त्यांना निलंबितची कारवाई करण्यात आलेली आहे. प्राथमिक चौकशी आदेशित आहे. ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न नातेवाईकांकडून करण्यात आली होती, ही वस्तुस्थिती रेकॉर्डवर आलेली आहे. तरी पण पोलिसांनी गुन्हा जे त्यावेळी दाखल केला ते दाखल लहान मुलांवरच केलेले आहे. म्हणून अशा प्रकारचे काही वेगळे काही प्रकार पोलीस स्टेशनला गैरप्रकार घडलेले असतील हे ग्राह्य धरण्यासाठी तितकंच काही कन्क्लुजनवर पोहोचता येत नाही. ते सर्व दिशेनी आता तपासला गती आलेली आहे. सुरुवातीला वेगवेगळे कारणात कोर्टचे विषय आणि इत्यादी अनुषंगाने तपास जे होता ते आता गती पकडलेली आहे आणि सर्व दिशेने या प्रकरणाची तपास सुरू आहे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.